मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्या योजनेसाठी राज्यभरातील सेतू कार्यालय आणि तहसील कार्यालयात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. या योजनेवर उपरोधिक टीका विरोधकांकडून सुरू आहे. पुणे शहरातील अनेक रस्त्यांवर खड्डे निर्माण झालेत. यामुळे पुण्यात काँग्रेस कार्यकर्त्यांकडून अनोखी उपरोधिक बॅनरबाजी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझा लाडका खड्डा योजना 2024 नावानं स्पर्धा भरवली आहे. त्याचे बॅनर शहरात लावलेत. विशेष म्हणजे राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या बॅनर शेजारीच हे बॅनर लावलेत. त्यामुळे त्याची चांगली चर्चा रंगली आहे. पुणे शहरात रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात काँग्रेस पक्ष आक्रमक झालाय. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं नाव साधर्म्य करून सर्वोत्कृष्ट धोका खड्डानाथ, सर्वोत्कृष्ट 12 खड्डा दादा आणि सर्वोत्कृष्ट मोठा खड्डेंद्र असं बक्षीस ठेवल्याचं बॅनर लागलंय. राज जाधव आणि संकेत गलांडे यांनी हे बॅनर लावले. आपल्या भागातील अत्यंत धोकादायक खड्डा पाठवण्याचं आव्हान काँग्रेसनं केलंय. या स्पर्धेत सहभाग घेतलेल्या नागरिकांना जागरूक नागरिक पुरस्कार दिला जाणार असल्याचं म्हटलंय. तसंच अत्यंत 3 धोकादायक खड्डे पाठवून जीव वाचवल्याबद्दल 1500 रुपये रोख बक्षीस दिलं जाणार आहे. या 3 खड्ड्यांनी काँग्रेसनं खड्डानाथ, खड्डादादा, खड्डेंद्र अशी नावे दिली आहेत. महायुती सरकारवर यावेळी जोरदार टीका काँग्रेसनं केली आहे.